अपक्ष उमेदवार गिरीश जाधव यांनी भरला लोकसभा उमेदवारीचा अर्ज. शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख गिरीश जाधव यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज जिल्हाधिकारी कार्यालय येथे सादर केला आहे. आपण निवडणूक लढवण्यावर ठाम आहोत, असे जाधव यांनी सांगितले. महायुतीच्या उमेदवाराविरोधात ही लढाई असून त्यांना चितपट करण्यासाठी आपण उमेदवारी अर्ज भरला असल्याचे त्यांनी म्हटले आहे. गिरीश जाधव यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे काही कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांना सोबत नेत अपक्ष उमेदवारी अर्ज भरला. जिल्हाधिकारी कार्यालय येथे मंगळवारी तेवीस एप्रिल रोजी दुपारी चार वाजता त्यांनी हा अर्ज दाखल केला.
निलेश लंकेंना आहे आणि तो राहणार. हा फक्त काही कारणांसाठी आम्ही मी अर्ज भरलेला आहे आणि मी त्याच्यावर ठाम आहे.
तर नेमकं असं कोणतं कारण आलं की निलेश लंके महाविकास आघाडीकडून उमेदवार असताना देखील आपल्याला अर्ज भरावा लागला?
काही गोष्टी अशा आहेत ते लंके साहेबांना समजा शहरातला विषय, लंके साहेबांना त्या गोष्टी माहीत नाही आहेत. ते सव्वीस तारखेला मी जनतेसमोर उघड्या करणार ना त्या गोष्टी सगळ्या.
तर कोणाच्या विरोधात आहेत ते?
ते लंके लंकेंच्या बिलकुल विरोधात नाहीत, ते विखेंच्या विरोधात. म्हणजे स्पष्टही सांगतो तुम्हाला, हा सगळा विरोध विखेंना आहे.
तर आपण शेवटपर्यंत उमेदवारीवर ठाम आहात?
ठाम शंभर टक्के राहणार.
नाही, एकीकडे आपण महाविकास आघाडीमधले उपजिल्हा प्रमुख आहात, दुसरीकडे महाविकास आघाडीमधलेच दा उमेदवार इथे उभे आहात, कुठेतरी पक्षश्रेष्ठींची नाराजी वगैरे?
नाही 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 नाही, पक्षश्रेष्ठी जो आदेश देतील तो मान्य होईल, पण कधी सव्वीस तारखेनंतर. सव्वीस तारखेला ज्या दिवशी छाननी होईल त्या दिवशीच बऱ्याचशा गोष्टी स्पष्ट होतील.
तर नेमकं आता आपण सांगताय विखेंच्या विरोधात फॉर्म भरला, असं काय कारण होतं की निलेश लंके उमेदवार असताना देखील आपल्याला फॉर्म भरावा लागला?
हो. नाही नाही, काही गोष्टी अशा आहेत ज्या लंके साहेब समजा तालुका प्लेसला राहतात, शहरात ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्यांनी हे विखे फॅमिलीने, त्या गोष्टी लग जनतेसमोर यायला पाहिजे.
तर काय नेमकं काय उदाहरण?
अनिल भैया राठोडांची ग- गद्दारी मेन कारण, त्याला माफी नाही. त्यांनी जे काही भ्रष्टाचाराच्या गोष्टी केलेल्या आहेत ते आपण सव्वीस तारखेला मी ऑन रेकॉर्ड घेणार आहे.
पक्षश्रेष्ठीने जर फॉर्म मागे घेण्याचं सांगितल्यास घेत
आता मग ते नंतरचा विषय आहे की काय विचार करू, बोलू श्रेष्ठींशी आणि मग कळू.
ते.